नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक बारा नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे एक लाख चोवीस हजार, बावीस कॅरेट दर आहे एक लाख चौदा हजार ऐंशी, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सत्तावन्न हजार पाचशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचे कोल्हापूर विमानतळावर जिल्हा प्रशासनाच्या वतीने स्वागत. करवीर निवासिनी अंबाबाईचे दर्शन घेऊन केली कुंकुमार्चन पूजा. अंबाबाईची मूर्ती, शाल व श्रीफळ देऊन करण्यात आला कोविंद यांचा सत्कार. बाटलीतून पेट्रोल विक्री केल्यास कायदेशीर कारवाई, जिल्हाधिकारी येडगे. नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कठोर प्रशासकीय व कायदेशीर कारवाईची चेतावणी. जिल्ह्यातील सर्व पंप चालकांना परिपत्रकाद्वारे प्रशासनाचे आवाहन. कुदनूर गावातील स्मशानशेडची अवस्था दयनीय, गळके पत्रे, बाकड्यांचा अभाव आणि चिखलाचे साम्राज्य, ग्रामस्थ संतप्त. ग्रामपंचायतीकडून दुरुस्ती व संरक्षण भिंतीसाठी निधीची मागणी. अखेर तिसऱ्या दिवशी गडहिंग्लज नगर परिषदेसाठी अर्ज भरण्यास झाली सुरुवात. प्रभाग चार आणि प्रभाग सात मधून दोन अर्ज झाले दाखल. नरेंद्र भद्रापूर आणि बीनादेवी कुराडे यांचा अर्ज भरण्यामध्ये समावेश. भक्ती, कीर्तन आणि भजनांनी रंगला श्री काळभैरव जन्मोत्सवाचा सोहळा. नाथपंथी डवरी बंधूंच्या जन्मकथेनंतर महाआरती आणि महाप्रसाद वाटप. बड्याचीवाडी येथील डोंगरावरील मंदिरात भाविकांचा उत्स्फूर्त सहभाग. विद्यामंदिर मुगळीच्या विद्यार्थ्यांची हृदय शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमातून संतोष पाटील याची अडीच लाख खर्चाची हृदय शस्त्रक्रिया यशस्वी. गडहिंग्लजच्या बारदेस्कर हॉस्पिटलमध्ये शासन योजनेतून पार पडली शस्त्रक्रिया. शिवणगेच्या आराध्याला बेळगावात बाल साहित्य संमेलनात कथा सादरीकरणाची संधी. अडतीस स्पर्धकांमध्ये लहान वयातच कल्पक सादरीकरणाने जिंकली परीक्षकांची मने. अभिनय क्षमतेची आणि भाषिक समृद्धीची प्रशंसा करत केली अंतिम सादरीकरणासाठी निवड. खेडूत शिक्षण मंडळ संचालित श्री ताम्रपर्णी विद्यालयात विज्ञान प्रदर्शन उत्साहात. विद्यार्थ्यांनी सादर केली नाविन्यपूर्ण उपकरणे आणि दुर्मिळ औषधी वनस्पतींचे नमुने. मान्यवरांच्या उपस्थितीत बालवैज्ञानिकांच्या कल्पकतेला मिळाला उत्स्फूर्त प्रतिसाद.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.